मुंबईतलं एक अनोखं जग Worli B D D Chawl. इथे दहा बाय दहा फुटाच्या खोलीत देखील आयुष्य मोकळेपणाने श्वास घेतं, कारण इथे विटावाळूपेक्षा मजबूत आहे माणुसकीचा आधार. इथे अडचणी कमी नाहीत, पाणी टंचाई, स्वच्छतेचे प्रश्न आणि सततची गर्दी. पण या सगळ्यावर मात करणारी जी गोष्ट आहे ती म्हणजे एकजूट. एकत्र स्वच्छता मोहीम असो, पाणी वाटपाचं वेळापत्रक असो किंवा कोणत्याही संकटात मदतीचा हात, ही चाळ फक्त एक वास्तू नाही, ती एक सुंदर कुटुंब आहे. आता ही चाळ नव्या पर्वात प्रवेश करत आहे. Worli B D D पुनर्विकास प्रकल्पाअंतर्गत ही चाळ आता बदलणार आहे एका भव्य चाळीस मजली इमारतीत. ही फक्त रचना नाही, ही आहे जुन्या आठवणींना आधुनिकतेचा नवा आकार देणारी संधी. पिढ्यानपिढ्या या गर्दीमध्ये राहिलेल्यांसाठी हे संक्रमण खूप मोठं आहे. भावनिक दृष्ट्या आणि सामाजिक दृष्ट्याही. वरळी मध्य मुंबईतील एक ऐतिहासिक बेट. कोळ्यांच्या मच्छीमार गावापासून ते आजच्या कॉर्पोरेट जगापर्यंत वरळीचा प्रवास खूपच रंगतदार आहे. वरळी किल्ला, वरळी कोळीवाडा, वरळी बांद्रा सी लिंक या सगळ्या ठिकाणी फक्त दगड नाहीत, इथे आहे इतिहास, वारसा आणि संघर्षाची गोष्ट. आज वरळी हे केवळ मासेमारी गाव नाही, हे मुंबईचं कॉर्पोरेट हब बनलंय. इथे आहेत वर्ल्ड टॉवर्स, मल्टीनॅशनल कंपन्या, फाईव्ह स्टार हॉटेल्स आणि अर्थातच आपल्या सगळ्यांचे फेवरेट सेलिब्रिटी जसे विराट कोहली, शाहिद कपूर, माधुरी दीक्षित आणि बरेच काही. मेट्रो, सी लिंक, कोस्टल road यामुळे इथली कनेक्टिव्हिटी सुद्धा वर्ल्ड क्लास झाली आहे. Worli B D D चाळचा पुनर्विकास हा केवळ घरचा नाही, तो आहे स्वप्नांचा. जुन्या आठवणी, नवीन उडान आणि मध्ये आहे आपलं मुंबईकरपण. कदाचित इमारत उंच झाली असेल, पण माणुसकी अजूनही मातीशी जोडलेली आहे. ही आहे वरळीची गोष्ट, माणसांच्या एकतेच्या आणि नव्या प्रवासाची. जर तुम्हाला ही गोष्ट भावली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि South Mumbai Newsला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच आपल्या भागातील हृदयस्पर्शी कहाण्या घेऊन आम्ही लवकरच परत येऊ.